नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलला घोडेगावचे प्रख्यात व्यापारी शंभूराजे डेअरी फार्मचे ऑनर सोमा शेठ यांच्या दावणीचा व्हिडिओ आलेला आहे मित्रांनो आपल्या चॅनलला. तर यांच्याकडे टॉपच्या मुरा जातीच्या म्हशी अवेलेबल आहेत 10 ते 15. तर शेतकरी बांधवांनो, किमती वगैरे तुम्हाला कॉलवर सांगितले जातील, कारण मित्रांनो 10 ते 15 म्हशी आहेत आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हा व्हिडिओ आलेला आहे, त्यामुळे आपल्याला किमती काही कव्हर करता येणार नाही. पण तुम्हाला हे सांगतो मित्रांनो, हे स्वतः मालक आहेत, स्वतः ऑनर आहेत, तर तुम्हाला किमती रिजनेबल असणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिल्या दुसऱ्या जाप्याच्या म्हशी आहेत आणि 15-16 लिटरच्या म्हशी आहेत मित्रांनो, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. एक नंबर व्यवहार आहे सोमा शेठ यांचा आला, कारण बाजारात पण तुम्ही त्यांचे लाईव्ह व्हिडिओ पाहिले असेल, व्यवहार चांगला आहे, माणूस चांगला आहे मित्रांनो. शेतकरी बांधव त्यांच्याकडे सहकुशीने जातात, कारण व्यवहार चांगला राहिला तर 100% एका शेतकऱ्याने म्हैस घेतली तर तो 4 शेतकरी बांधवांना सांगतो. तर स्वतः मालक असल्यामुळे व्यवहार चांगला आहे, म्हशी पण चांगल्या आणतात आणि या ठिकाणी 10 ते 15 म्हशी आता अवेलेबल आहेत. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन लवकरात लवकर खरेदी करा. आपण शंभूराजे डेअरी फार्मचे ऑनर सोमा शेठ यांचा आपण नंबर टाकलेला आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जर गाभण म्हैस असेल तर अंगाची साड्याची बोली असणार आहे मित्रांनो, तुम्हाला चेक करून देणार आहेत. कोणत्याही शेतकरी बांधवांना कशाची अडचण येणार नाही. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला पाहिजे. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची क्वालिटी नंबर 1 आहे. गोट्यातल्या म्हशी आहेत, घरगुती म्हशी आहेत मित्रांनो. आणि घोडेगावमध्ये पण यांची दावण असते, शुक्रवारी बाजार असतो मित्रांनो, यांची दावण तिथं पण असते, तिथं पण तुम्हाला अवेलेबल भेटेल. आणि तुम्हाला जर निवांत व्यवहार करायचा असेल मस्त घरगुती, तर तुम्ही त्यांच्या गोट्यामध्ये जाऊन बिनधास्त जा आणि खरेदी करा. आता हे जनलेल्या म्हशींची पिलू या ठिकाणी, बाकी त्यामध्ये पण जनलेल्या पण आहेत आणि एक दोन गाभण असतील, तसं तुम्ही कॉलवर विचारून घ्या मित्रांनो. तर पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची क्वालिटी नंबर 1 आहे, मोठ्या मापाच्या म्हशीत मित्रांनो, आणि शेतकरी बांधवांना पुरवडेल अशा किमतीचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची quality.
Hit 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 hit. Pure Banni. Hit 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 hit.
हट हट. हट हट.